जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, ट्रान्सजेंडर हक्कांचे संरक्षण व समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने कोणाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच आशा मेनन यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे व आशा मेनन या दिल्ली उच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश आहेत. आणि मित्रांनो, या समितीच्या पॅनेलमध्ये अक्काई पद्मशाली यांचा देखील समावेश आहे व अक्काई पद्मशाली या समितीमध्ये सामील होणाऱ्या कर्नाटकातील पहिल्या ट्रान्सजेंडर सदस्य ठरले आहेत. इतर सदस्यांमध्ये ट्रान्सजेंडर कार्यकर्त्या ग्रेस बानू, गौरव मंडल व संजय शर्मा यांचा देखील समावेश आहे. महत्त्वाची समिती आहे, लक्षात ठेवा. आशा मेनन यांच्या अध्यक्षतेखाली ट्रान्सजेंडर हक्कांचे संरक्षण व समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. याआधी सुद्धा काही समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत, त्या आपण एकदा रिवाईज करून घेऊया. GDPच्या बेस इयरमध्ये बदल करण्यासाठी विश्वनाथ गोल्डर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. भारतीय उच्च शिक्षण आयोगाच्या अंमलबजावणीला सुलभ करण्यासाठी डॉक्टर के राधाकृष्णन समिती. महाराष्ट्रातील शाळांमध्ये त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी करण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव समिती. अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडियाच्या अपघाताची चौकशी करण्यासाठी गोविंद मोहन समिती. संबल हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी देवेंद्र कुमार अरोरा समिती. AIच्या नैतिक वापरासाठी RBIद्वारे पुष्पक भट्टाचार्य समिती स्थापन करण्यात आली. गुजरात राज्यासाठी समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई समिती. तर केंद्र राज्य संबंधाचा आढावा घेण्यासाठी तामिळनाडू सरकारद्वारे कुरियन जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा. सुलतान जोहर कप 2025चं विजेतेपद कोणी पटकावले? तर मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या सुलतान जोहर कपचं विजेतेपद हे ऑस्ट्रेलिया या देशानं पटकावलं आहे. ऑस्ट्रेलिया संघाने अंतिम सामन्यात आपल्या भारताला हरवून तिसऱ्यांदा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. म्हणजेच आपल्या भारताला या सुलतान जोहर कपमध्ये सिल्वर पदकावर समाधान मानावं लागलं आहे. मित्रांनो, हा जो सुलतान जोहर कप आहे, यंदा याची ही 13वी आवृत्ती होती व याचं आयोजन मलेशिया या देशात 11 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर दरम्यान करण्यात आलं व या स्पर्धेमध्ये 21 वर्षाखालील पुरुषांचे संघ सहभागी होतात. महत्त्वाचा पॉईंट आहे, नोट करून घ्या. सुलतान जोहर कपमध्ये 21 वर्षाखालील पुरुषांचे संघ सहभागी होतात. नेक्स्ट क्वेश्चन, IFA shield 2025 चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावले? तर ही जी IFA shield स्पर्धा आहे याचं विजेतेपद मोहन बागान या संघानं पटकावलं आहे. मोहन बागानने अंतिम सामन्यात ईस्ट बंगाल हरून 22 वर्षानंतर या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. मोहन बागानचं एकूण कितवं विजेतेपद आहे? तर मोहन बागानचं हे एकूण 21वावं विजेतेपद आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची 125वी आवृत्ती होती व या स्पर्धेचं आयोजन 8 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर दरम्यान करण्यात आलं. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्याद्वारे 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच गुजरात या राज्याद्वारे 2025 हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं. मित्रांनो, नुकतेच आता गुजरात सरकारद्वारे 2005 मध्ये सुरू केलेल्या स्मार्ट सिटीज डेव्हलपमेंट प्रोजेक्टचा 20वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला व या वर्धापन दिनानिमित्तच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2025 हे वर्ष गुजरात सरकारचे शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केलं आहे. तुम्हाला हे लक्षात आहे का? संरक्षण मंत्रालयाने 2025 हे वर्ष सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित केलं, तर UNने 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आता इथे गुजरातचा उल्लेख आलाच आहे, तर गुजरातविषयी या घडामोडी सुद्धा लक्षात ठेवा. भारतातील पहिली multi lane free flow tolling ही गुजरात राज्यात स्थापन करण्यात आली. ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ सिंदूर वन हे स्मारक गुजरात राज्यात बांधण्यात येत आहे. 100% रेल्वे विद्युतीकरण साध्य करणारे गुजरात हे भारतातील 24वं राज्य आहे. पहिले सहकारी विद्यापीठ हे गुजरात राज्यातच स्थापन करण्यात येत आहे व भारतातील पहिली AI power solar manufacturing line ही गुजरात याच राज्यात स्थापन करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता देश हा IUCNचा 90वा सदस्य बनला? तर आता IUCN या संघटनेचा 90वा सदस्य हा तुलाऊ देश बनला आहे. मित्रांनो, अलीकडेच आर्मेनिया, तजाकिस्तान, मार्शल बेटे, गॅबॉन, तुलाऊ आणि झिम्बाब्वे या देशांचा समावेश IUCN मध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला व आता तुलाऊ हा देश अधिकृतपणे IUCNचा 90वा सदस्य देश बनला आहे. IUCN म्हणजे काय? तर International Union for Conservation of Nature याची स्थापना 5 ऑक्टोबर 1948 मध्ये करण्यात आली व याचं मुख्यालय कुठे आहे? तर स्वित्झर्लंडमधील ग्लँड या देशात IUCNचं मुख्यालय आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान समुद्रशक्ती हा नौदल सराव आयोजित केला जातो? तर समुद्रशक्ती हा युद्धाभ्यास भारत आणि इंडोनेशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची 5वी आवृत्ती आहे व हा युद्धाभ्यास 14 ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे तर 17 ऑक्टोबरपर्यंत चाललेला आहे. यंदाचा हा युद्धाभ्यास कोठे आयोजित करण्यात आला होता? तर विशाखापट्टणम येथे या युद्धाभ्यासाचं आयोजन करण्यात आलं होतं.
व या सरावामध्ये भारतीय नौदलातर्फे INS Kavaratti हे जहाज सहभागी झालं होतं. अलीकडे जे युद्धाभ्यास पार पडले ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, ऑस्ट्रा हिंद हा युद्धाभ्यास 13 ऑक्टोबरपासून सुरू झाला असून 26 ऑक्टोबरपर्यंत हा युद्धाभ्यास पर्थ येथे चालणार आहे. आणि ऑस्ट्रा हिंद हा युद्धाभ्यास भारत व ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. कोकण हा युद्धाभ्यास भारत व ब्रिटन, मैत्री युद्धाभ्यास भारत थायलंड, युद्धाभ्यास भारत अमेरिका, स्लिनेक्स भारत श्रीलंका, जामाता भारत जपान, दस्टलिक भारत उझबेकिस्तान, एकिमे युद्धाभ्यास भारत आणि 10 आफ्रिकी देश, टायगर ट्रायम्फ भारत अमेरिका, इंद्र युद्धाभ्यास भारत रशिया, तर वरुण युद्धाभ्यास हा भारत व फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. आता हा प्रश्न पहा, डिजिटल आयडेंटिटी इकोसिस्टीममध्ये प्रगत तंत्रज्ञानाच्या नाविन्य, स्वदेशीकरण आणि सहविकासाला चालना देण्यासाठी UIDAIने कोणता उपक्रम सुरू केला? तर नुकताच आता UIDAIद्वारे SITAA म्हणजे सीता हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या सीताचा फुल फॉर्म नोट करून घ्या, Scheme for Innovation and Technology Association with Aadhaar असे या सीताचं फुल फॉर्म आहे. या सीता उपक्रमाचा उद्देश काय? तर डीपफेक हल्ल्याविरुद्ध भारताच्या डिजिटल ओळख परिसंस्थेला बळकटी देणे व बायोमॅट्रिक, AI आणि सायबर सुरक्षा तंत्रज्ञानांमध्ये स्वदेशी संशोधन आणि विकासाला चालना देणे हा या सीता उपक्रमाचा उद्देश आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवा, सीता हा उपक्रम UIDAIद्वारे सुरू करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच प्रसिद्ध अभिनेते असरानी यांचे वयाच्या 84व्या वर्षी निधन झाले, तर त्यांचा पहिला चित्रपट कोणता होता? तर असरानी यांनी 1966मध्ये हम कहा जा रहे है या चित्रपटामध्ये छोटीशी भूमिका केली होती. हा त्यांचा पहिला चित्रपट होता. पण त्यांचा पहिला महत्त्वाचा चित्रपट कोणता मानला जातो? तर हरे काच की चुडिया हा 1967मध्ये प्रदर्शित त्यांचा पहिला महत्त्वाचा चित्रपट होता, ज्यातून त्यांना सिनेसृष्टीत खरी ओळख मिळाली. त्यांचं पूर्ण नाव नोट करून घ्या, गोवर्धन असरानी असं त्यांचं पूर्ण नाव होतं. त्यांचा जन्म 1 जानेवारी 1941 रोजी राजस्थानमधील जयपूर या शहरात झाला होता. त्यांनी पुण्यातील FTII येथून अभिनयाचे शिक्षण घेतलं. त्यांना जे फिल्मफेअर पुरस्कार मिळालेत यात 1973 साली आज की ताजा खबर या चित्रपटाचा, तर 1977 साली बालिका वधू या चित्रपटाचा समावेश आहे. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेल्या तन्वी शर्मा या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच तन्वी शर्मा या बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. बरं, सध्या तन्वी शर्मा या चर्चेत का आहेत? तर त्यांनी ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताला 17 वर्षानंतर रौप्य पदक मिळवून दिलं, त्यासाठी सध्या त्या चर्चेमध्ये आहेत. तन्वी शर्मा या वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन फायनलमध्ये पोहोचणाऱ्या फक्त 5व्याच भारतीय बॅडमिंटनपटू ठरल्या आहेत. त्यांच्या आधी 1996मध्ये अपर्णा पोपट, सायना नेहवाल 2006, 2008 व पुरुषांमध्ये सिरिल वर्मा 2015 तर शंकर मुत्तुस्वामी हे 2022 या साली हे वर्ल्ड ज्युनियर बॅडमिंटन फायनलमध्ये पोहोचले होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो राष्ट्रीय पोलीस स्मृती दिन आहे हा दरवर्षी 21 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो व 21 ऑक्टोबर रोजी देशाची सेवा करताना प्राण गमावलेल्या CRPFच्या 10 जवानांच्या हुतात्म्याचे स्मरण करण्यासाठी दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, IUCN Kenton Miller पुरस्कार पटकावणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे सोनाली घोष या IUCN Kenton Miller पुरस्कार पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. राष्ट्रीय उद्याने आणि संरक्षित क्षेत्राच्या शाश्वततेमध्ये नवोपक्रमासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2025 मधील ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 123 देशांच्या यादीत आपला भारत कितव्या स्थानी आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.